मित्रमैत्रिणींनो नमस्कार. जी गोष्ट होऊ नये याच्यासाठी देवेंद्र फडणवीस 4 वर्षापासून झगडत होते, ते म्हणजे Raj Thakrey आणि Uddhav Thakrey यांचे एकत्र येणं. देवेंद्र फडणवीस यांना हे दोघंही जण एकत्र येणं नको होतं, कारण की हे दोघं जण जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी ताकद बनेल, ही त्यांची भीती होती आणि आज ती गोष्ट झालेली आहे. म्हणजे आता मराठीच्या मुद्द्यासाठी Raj Thakrey आणि Uddhav Thakrey हे दोघंही जण एकत्र आलेले आहेत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी ही घोषणा झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून जे हिंदी सक्तीचं वारं सुरू आहे, होणार आहे, याच्यासाठी जे आंदोलन चाललेलं आहे की ते होऊ नये म्हणून, तर कालपर्यंत किंवा आज सकाळपर्यंत सुद्धा आत्ता आत्तापर्यंत अशी माहिती होती की मनसेचा वेगळा एक मोर्चा निघणार आणि Uddhav Thakrey यांच्या शिवसेनेचा वेगळा मोर्चा निघणार, अशी सकाळपर्यंतची बातमी होती. आणि त्यामुळे मराठी संबंध जनतेला एक वाईट वाटलं होतं की नाही, या दोघांनी एकत्र करायला पाहिजे, या दोघांनी मराठीसाठी एकत्र यायला पाहिजे, मराठी माणसांसाठी, मराठी भाषेसाठी, हे असं वाटत होतं. अर्थात त्यांनी ते दोन वेगळे वेगळे मोर्चे काढण्याचं ठरवलं होतं, ते त्यांचा वेगळा वेगळा निर्णय होता. म्हणजे Raj Thakrey यांना माहीत नव्हतं की यांचा काय निर्णय आणि ह्यांना माहीत नव्हतं त्यांचा काय निर्णय आहे. Raj ठाकरेंनी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर हे ठरवलं होतं की आपण 5 जुलैला मोर्चा काढूया आणि Uddhav Thakrey यांनी थोडंसं आधीच ठरवलं होतं की आपण 7 जुलैला काढूया. 5 आणि 7 जुलैला हे दोघं जण वेगळा वेगळा मोर्चा काढणार होते, पण आता हे दोघंही जण एकाच दिवशी मोर्चा काढणार आहेत. आणि हेही खरं आहे की मराठीसाठी जर हे दोघं जण एकत्र आले किंवा दोन पक्ष एकत्र आले, सगळ्याच पक्षाचे, दोनच पक्ष नाही, सगळ्याच पक्षांची ताकद एकत्र आली तर नक्कीच सरकारवर दबाव बनवता येतो. आणि हा दबाव बनवणं जे चाललेलं आहे ते सगळं या मराठीसाठी, मराठी जनतेसाठी आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी चाललेलं आहे. त्यामुळे एक अत्यंत खुश खबर आहे, चांगली खबर आहे. म्हणजे मला जेव्हा आत्ता मी पाहिली ही बातमी तेव्हा मला इतकं बरं वाटलं, खूप छान वाटलं. मला असं वाटलं की येस, आता काहीतरी पॉझिटिव्ह होणार आहे आणि जे की होवो खरोखर महाराष्ट्राला ह्या दोघांनी एकत्र येणं म्हणजे महाराष्ट्राच्या हितासाठीही गरजेचं आहे. इवन मी तर म्हणते सगळ्या ज्या प्रोग्रेसिव्ह शक्ती आहे, सगळे जे प्रोग्रेसिव्ह पक्ष आहे, या सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. कारण की भाजप हे दाखवत जरी असलं की त्यांचा विकासाचा चेहरा आहे, तरीही यांचं जे काही सगळं पॉलिसी आहे किंवा वर्किंग मॉडेल आहे हे सगळं हिंदी सेंट्रिक आहे किंवा आपण म्हणूया गुजरात मॉडेलसारखं ते चालवलं जातं आणि संघी RSSच्या विचारधारेवर चालणारे हे आहे. RSS म्हणत असताना तुम्हाला जे RSS दिसतं वरून ते तसं नाही आहे. RSS हे त्यांचा दाखवण्याचा चेहरा वेगळा आहे, तो खूप छान देशभक्त वगैरे आहे, परंतु कोर लेवलला हे प्रचंड जातीवादी आहे, संविधान विरोधी आहे, लिबरल विचारांच्या विरोधात आहे, मराठीच्या विरोधात तर आहेच.
तर म्हणून ही बातमी मला सांगायची होती. खूपच आश्वासक ही बातमी आहे आणि भाजपला एक खूप मोठा धक्का याच्यामुळे मला असं वाटतं की बसू शकतो, बसायलाच पाहिजे. आता खरं तर हे दोघंजण एकत्र येणार म्हणल्यावर देवेंद्र फडणवीस सगळं विसरून काय करता येईल की हे दोघं एकत्र येणार नाही हे त्यांच्या डोक्यात विचार सुरू झालेले असतील. आता बघूया ते काय करतात. परत एकदा ते Raj Thakrey यांना भेटतात का, बोलतात का, काही बोलून पाहतात का किंवा कार्यकर्त्यांना फोडून पाहतात का? कारण की सुरुवातीला तर त्यांनी शिवसेना फोडली, आता शिवसेना दुसरं काहीतरी करताय, तर हे सगळं होऊ शकतं. परंतु आपण होप करूया की हे काही होणार नाही आणि एकत्र यांचा मोर्चा निघेल. आणि खरंच मराठीसाठी हे होणं खूप गरजेचं होतं. याचं कारण पहिलीपासून जेव्हा मराठी सक्ती हे म्हणत आहेत ना, तर मानसोपचार तज्ज्ञसुद्धा असं म्हणतात की लहानपणीपासून तीन तीन भाषांचं ओझं नको आहे, म्हणजे मातृभाषाच असली पाहिजे, हे एक बेसिक आहे. आणि आज जगामध्ये जे एक स्किल आहे, म्हणजे शिकावं लागतं, ती इंग्रजी भाषा आहे. कारण तुम्ही इंग्रजी भाषा जर शिकाल तर तुम्ही कुठेही घुसू शकता, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात, तुम्ही घरी बसून वेगवेगळ्या देशांसाठी नोकरी करू शकता, पैसे कमवू शकता. हे तुमचं स्वतःचं अर्निंग मॉडेल म्हणून पण इंग्रजी शिकायला पाहिजे. आणि मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि हिंदी ही सुद्धा चांगली भाषा आहे, पण पहिलीपासून शिकायची गरज नाही आहे. पहिली काय, बालवाडीतले मुलंसुद्धा आज हिंदी बोलतात, कारण की सिनेमा, कार्टून्स हे सगळं बघत असतातच. त्यामुळे हिंदी ही भाषा चांगली आहे, परंतु सक्ती करणं चुकीचं आहे आणि याच्यासाठी आपण सगळेजण एकत्र येतोय, हे खूप चांगली गोष्ट आहे. मी तर आवाहन करेन आपण सगळ्यांनी या मोर्चाला पाठिंबा द्यावा. आपापल्या सोशल मीडियावरून ज्यांना जाता येईल त्यांनी त्या मोर्चाला हजर राहावं. याचं कारण म्हणजे जर का हिंदी भाषा ही इथे सुरुवातीपासून झाली, पहिलीपासून झाली, तर हळूहळू ही मराठी जी आहे ती लोप पावत जाईल. कारण की आता तुम्ही बघता माझ्या बोलण्यामध्ये पण खूप हिंदी शब्द येतात. एकतर माझं शिक्षण सगळं विदर्भात झालं आहे, नागपूरमध्ये मी जास्त काळ शिकले आहे आणि नागपूरचे लोक मराठी असून सुद्धा हिंदीच बोलतात. आता तो त्यांचा प्रश्न आहे, हिंदी बोलू नये असं नाही, पण भाषा त्याच्यामुळे बिघडते. आज तुम्ही जर पाहिलं ना तर हिंदीने खूप भाषा खाल्लेल्या आहेत. उत्तर प्रदेशमधल्या तुम्ही हा नकाशा बघा, उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये त्यांची भाषा काही हिंदी नव्हती, सगळे लोक हिंदी नाही बोलत, त्यांच्या बेसिक बोली भाषा होत्या, अवधी होती, कुठे मैथिली होती, कुठे भोजपुरी होती. या सगळ्या भाषा हिंदीने जवळपास खाऊन टाकलेल्या आहे. आता सगळे लोक हिंदीच बोलतात, भोजपुरी असू दे, मैथिली असू दे किंवा अजून कोणते कोणते रिजनल असू दे. हे मराठीसोबत होऊ नये असं आपल्याला वाटतं. याशिवाय जर तुम्ही लहान मुलांचा अभ्यासाचं हे पाहिलं, असरचा अहवाल पाहिला, तर आज 5वी 6वीपर्यंत गेल्यावरही मुलांना बेसिक गणित येत नाही, वाचता येत नाही, आकडेमोड येत नाही, गुणाकार भागाकार येत नाही. त्यामुळे तुम्ही हिंदी सक्ती करण्यापेक्षा या मुलांना एक्स्ट्रा टीचर लावा, मल्टिप्लिकेशन शिकवायला, भागाकार शिकवायला, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, वाचन, आकलन हे शिकवण्यासाठी एक्स्ट्रा शिक्षक लावा. आणि हे जर का मुलांचं पक्कं झालं ना चौथी पाचवीमध्ये, तर पुढे जाऊन त्यांना म्हणजे काय म्हणूया, डिप्रेशन येणार नाही. पण ज्या मुलांचं मला सांगा, ज्या मुलांना आता आज पाचवीमध्ये अशी मुलं आहेत की ज्यांना भागाकार आणि गुणाकार येत नाही, इंग्रजी वाचता येत नाही, मराठी वाचता येत नाही, ते मुलं 10वी पास होणार आहे का? ते मुलं 10वी नाही पास झाले तर ते कुठली नोकरी करू शकतील हो? चपराशी, झाडू मारणं. त्यामुळे हे होऊ द्यायचं नसेल तर बेसिक पक्क करण्यासाठी म्हणून सरकारने खर्च करावा. हिंदी सक्ती अनाठाई आहे. जसं साऊथमधल्या राज्यांनी स्वाभिमान दाखवलाय तसाच स्वाभिमान आज महाराष्ट्राने दाखवणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी Raj Thakrey, Uddhav Thakrey एकत्र येत आहेत. आज संजय राऊत यांनी माहिती दिली की Raj Thakrey यांच्याशी त्यांचं फोनवर बोलणं झालं आणि त्या बोलण्यामध्ये असंच झालं की दोन मोर्चे निघाले तर विभागले जाईल लोक. आणि आधीच हिंदी सायडर लोक, हिंदी लॉबीतले लोक टपून बसलेले आहेत. आता हे स्टेटमेंट बघा, हा उत्तर प्रदेशचा का काय नॉर्थ इंडियन काहीतरी याचा अध्यक्ष आहे आणि तो असं म्हणतोय की मुंबईमध्ये 2 कोटी लोकसंख्या आहे आणि या 2 कोटीपैकी म्हणे 1 कोटी लोकसंख्या तर उत्तर भारतीय आहे, म्हणजे हिंदी बोलणारी आहे, आणि 1 कोटी मराठी आहे. आणि मराठी माणूस हा 5 पक्षात विभागलेला आहे आणि हिंदी जो आहे तो एका पक्षाच्या खाली येऊ शकतो. आणि जास्तीत जास्त हिंदी सायडर हे भाजपच्या पंखाखाली येतात, कारण त्यांना असं वाटतं की भाजप हिंदी हिंदी करतायत ना. आता मला सांगा, हे लोक <coughs> आपल्या नाकावर टिचून हे बोलतायत की मुंबईमध्ये हिंदीतला माणूस निवडून येईल, कारण की अर्धे लोक मुंबईतले हिंदी आहेत. उद्या एक माणूस निवडून येईल, 4 लोक निवडून येतील आणि मग हिंदी किंवा मुंबई ही गुजरातमध्ये किंवा वेगळी करा असं मागणी करतील. यांचं हेच षडयंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप आधीच एक पुस्तक लिहून ठेवलंय, भाषणं सुद्धा केलेली आहेत की मुंबई महाराष्ट्राचीच. त्यांनी सबंध इतिहास सांगितला की मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी किती षडयंत्र रचले गेले. हे सगळे व्यापाऱ्यांनी मुंबई गुजरातकडे जावी म्हणून प्रयत्न केले. आज मुंबई महाराष्ट्रात आहे, पण इथलं भाजपचं सरकार मुंबईतले मोठे मोठे उद्योगधंदे गुजरातला नेले. कारण की एक तर मुंबई नेता नाही आली तर मुंबईला वीक करायचं, आर्थिक राजधानी आहे ना ती, तिला वीक करण्यासाठी रोजगार सगळा तिकडे गेलेला आहे, डायमंड हब तिकडे गेलेला आहे, त्यानंतर तुमचं ते इकॉनॉमिक सेंटर गुजरातमध्ये नेलेलं आहे आणि येणारे सगळे प्रोजेक्ट जे आहेत ते मॅक्सिमम गुजरातला जात आहेत. आणि त्यामुळे आपल्याला आपला महाराष्ट्र वाचवायचा असेल, मुंबई वाचवायची असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भाषेला गौरव प्राप्त करून दिला, महाराष्ट्रातल्या सगळ्या संतांनी ज्या भाषेला समृद्ध केलं आणि सगळ्या लेखकांनी ज्या भाषेला समृद्ध केलं, ती भाषा वाचवायची असेल त्याच्यासाठी हे दोघंजण एकत्र येत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही आनंदाची बातमी तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगा. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मला माहिती आहे की तुम्हाला आनंद झालाच असेल, तर ते कळवा, मला कळू द्या. चालेल, thank you.